शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी नेहमीप्रमाणे उठलेले आहे आणि चंद्र बघू शकताय तुम्ही, पश्चिमेकडे जे आहे ते सरकलेला आहे आणि सकाळची मस्त अशी सकाळी पहाटेची वेळ आहे आणि खूप छान असं सुंदर सकाळचं वातावरण आहे. नेहमीप्रमाणे उठलेले आहे 5ला. सगळं घरातलं वगैरे आवरलं आणि बाहेरचं जे आहे ते अंगण बिंगण सगळं साफसफाई केलेलं, काही शेअर केलेलं नाही. सकाळची वेळ आहे आणि मस्त अशी नवीन दिवसाची नवीन छान सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. सकाळी उठल्यानंतर पहिलं काम जे आहे, आंघोळ झाल्यानंतर पहिलं काम जे आहे ते आपलं दुकानाचं असतं. दुकान उघडल्यानंतर दुकानाची साफसफाई आणि फरशी वगैरे अगोदरच पुसलेली असते आंघोळीच्या अगोदर. आणि त्यानंतर मग सगळं, आणि कधी कधी उशिरा पण होते. सकाळी जर पहाटे लवकर उठणं झालं, लवकर सगळं आवरलं तर लवकर पुसून घेते, पण झाडून तर रोजच्या रोज सकाळी आंघोळीच्या आधीच असतं सगळं. त्यानंतर मस्तपैकी इकडे ठेवलेला आहे चहा. चहा ठेवून मग गॅसची पूजा करून घेते. आज काय होतं, एकाबरोबर चहा उकळेपर्यंत गॅसची पूजा होते. असं जर रुटीन ठेवलं तर काय होतं, एका कामाबरोबर 2-3 कामं सलग होतात. इकडे गॅसची पूजा होते, चहा पण उकळून होतो. चहा ठेवायचा अगोदर, त्यानंतर गॅसची पूजा करायची आणि चहा उकळेपर्यंत आपली दुकानाची पूजा वगैरे होते माझे. तर असं रुटीन असतं. तर सकाळी सकाळी कामाचं नियोजन केलं की कामं बरोबर अशी त्या वेळेत होतात. इकडे मस्त असा चहा ठेवला आहे आणि दूध पण गरम करायला ठेवते.
रात्री सगळं किचन वगैरे आवरून ठेवलं, भांडे घासून ठेवले की सकाळी अजिबात किचनवरती राडा वगैरे उठत नाही आणि आपल्यालासुद्धा बघा किचनमध्ये यायला पटकन आणि पूजापाठ करायला सगळं बरं वाटतं. तर किती छान मस्त अशी दिवसाची सुरुवात होते. आणि जर आपण असाच पसारा ठेवून रात्री झोपू तर सकाळी उठल्यानंतर असंच पारोसं किचन पाहायचं म्हटल्यानंतर खूप कंटाळा येतो आणि दिवससुद्धा चांगला जात नाही. त्यामुळे रात्री स्वच्छ असं किचन, भांडे बिंडे सगळं स्वच्छ असं साफ करून ठेवायचं. किचन, गॅस वगैरे सगळं स्वच्छ पुसून ठेवायचं आणि त्यानंतरच झोपायचं. हे माझं पहिल्यापासूनचं शेड्यूल आहे. पुण्यामध्ये पण माझं सगळं स्वच्छ धुवून वगैरे ठेवायचे. आता जास्त मी किचनमध्ये संध्याकाळचा आमचा स्वयंपाक कमी असतो, त्यामुळे संध्याकाळी मी गॅस कधीही घासत नाही, पुसून घेत असते सगळं किचन ओटा व्यवस्थित असे 2-3 कपड्याने पुसून घ्यायचा, गॅस पण पुसून घ्यायचा. आणि सकाळी मात्र स्वयंपाक जास्त असतो तर मग सकाळी धुवून घेत असते. दोन्ही टाईम किचन ओटा धुत नाही आता, कारण गॅस शेगडीचं वाटोळं होतं दोन्ही टाईम धुतल्यानंतर. आणि अगोदरच माझी एक शेगडी कमी चालते. इकडे छान असं देवघरातली पूजा काही नाही झालेली आणखीन, देवघरातला फक्त दिवा प्रज्वलित केलेला आहे नेहमीप्रमाणे रोजचं सकाळी जे करते ते. कसं आहे, देवघरातला दिवा प्रज्वलित केला की देवपूजेला जरा उशीर लागला तरी काय वाटत नाही आणि होऊन जातं मग आपलं जे नेहमीचं आहे ते. इकडे आता लगेच देवघरातला दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर गॅसची पूजा करून घेते. तर काय होतं, दिवा लावलेला असला की आपली गॅसची पूजा वगैरे करायला बरं पडतं. आणि आज गुरुवार आहे म्हणून, नाहीतर इतर दिवशी साधी सिंपल पूजा असते, फक्त हळदी कुंकू लावायचं, अगरबत्ती ओवाळायची, झाली गॅसची पूजा. पण आज गुरुवार आहे, जरा व्यवस्थित अशी प्रॉपर पूजा करावी. गुरुवारची शुक्रवारची अशी जरा प्रॉपर पूजा असते माझी. आणि भीमसेनी कापूर माझ्याकडचा संपला होता, तर आता भीमसेनी कापूर आणलेला आहे. खूप दिवस झाले किचनमध्ये जाळलाच नव्हता भीमसेनी कापूर. काय होतं, सकाळी किंवा संध्याकाळी जर आपण झोपताना भीमसेनी कापूर आपल्या किचन ओट्यावरती जाळला, म्हणजे किचन ओट्यावरती एखाद्या भांड्यात भीमसेनी कापूर आणि त्यात 2-3 लवंगा जाळल्या तर आपल्या किचनमधली निगेटिव्हिटी जी आहे ती कमी होते. त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा असतो. आता मी खूप दिवस झाले केलं नव्हतं म्हणून मी आज केलेला आहे. भीमसेनी कापूर माझा खूप दिवस झाला संपलेला होता, आता आणलेला आहे म्हणून तो उपाय लगेच मी करून घेतला. उपाय म्हणजे आपल्याला छान प्रसन्न असं वाटावं म्हणून मी करत असते, बाकी त्याच्या मागं काही कारण नाही. कसं असतं, किचनमध्ये आपल्याला खूप छान सुगंध असा सुगंधी वातावरण, प्रसन्न वातावरण किचनमध्ये, कारण आपण आपला वावर जास्त किचनमध्ये असतो आणि तसंही माझं देवघर किचनमध्येच आहे, त्यामुळे मला खूप प्रसन्न असं वाटतं किचनमध्ये. सगळ्यात बायकांची आवडती जागा म्हणजे आपलं किचन असतं, त्यामुळे किचनमध्ये प्रसन्न पॉझिटिव्ह वाटावं म्हणून यासाठी हे छोटे मोठे उपाय जे आहेत ते मी करत असते, जेणेकरून किचनमध्ये खूप छान प्रसन्न असं वाटतं. इकडे भीमसेनी कापूर पेटवलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे 3-4 लवंगा. अधूनमधून असं कधीतरी करायचं जेणेकरून आपल्या किचनमध्ये असं पॉझिटिव्ह प्रसन्न असं वाटावं.
रोजच्यापेक्षा आजचं रुटीन खूप असं निवांत निवांत चालू आहे. रोज रोज बघा आत्ता ह्या 8 दिवसामध्ये खूप जीवाची धावपळ झाली, अक्षरशः खूप म्हणजे खूप जीवाची धावपळ झाली आणि काम पण जास्त पडलं, लोड पण येतो आणि एवढ्या कामाची नेहमी सवय नसते. समर्थ पण आला होता, त्यानंतर त्याचे कपडे होते एक्स्ट्राचे धुवायची, स्वयंपाक पाण्याचं हे ते सगळं जे आहे ते सगळं वाढीव होतो. आज समर्थ गेलेला आहे त्याच्या शाळेवरती, स्कूलला परत तो त्याच्या संपलेल्या आहे सुट्ट्या आणि आज काय फक्त आम्ही दोघंच, त्यामुळे जास्त काही घरामध्ये कामधाम नाही आणि सकाळची जास्त धावपळ पण नाही. ते त्यांचं सकाळी लवकर 6:30ला कामावरती गेलेले आहेत आणि मग मी आणि आम्ही दोघीजणी चहा पितो. म्हणलं मग मस्त बसून असा चहा निवांत घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या आपल्या कामाला लागायचं. तर असं आहे. त्यामुळे रोज आणि सणामुळे एवढी धावपळ झाली, संक्रांतीच्या सणामुळे पहाटे लवकर उठूनसुद्धा कामं वेळेत होत नव्हती आणि सणवार आला की त्या आठवड्यात बघा आपल्याला कामं खूप जास्तीची पडतात. सणवार आला की घराची साफसफाईपासून आपल्याला सगळी कामं करावी लागतात, त्यामुळे एक्स्ट्राची कामं करण्याच्या नादात खूप खूप म्हणजे खूप मला तर अक्षरशः थकवा आला होता. आज दुपारी जेव्हा मी दोन तास तरी झोप घेतली तेव्हा मला आज कुठंतरी भारी वाटते आणि फ्रेश असं वाटते. मला जास्त कामाची दगदग झाली की फार म्हणजे असं दुखणं आल्यासारखंच होतं. तर इकडे छान अशी मस्त सकाळी सकाळी रांगोळी काढून घेते. रांगोळी काढून घेतली की आपलं निम्मं काम झाल्यासारखं होतं मला. तर आज गुरुवार पण आहे आणि छान अशी सुंदर असं वाटलं खूप दिवस झाले गणपतीची रांगोळीच काढलेली नाही, म्हणून म्हटलं चला आज गणपतीचीच रांगोळी काढून घ्यावी. आणि हा जो मी रांगोळी काढते तो कडापा जो आहे तो खूप छोटा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती छोट्याच रांगोळी काढाव्या लागतात. आणि ज्या दिवशी मला मोठी रांगोळी काढायची असते त्या दिवशी मी खाली काढते, पण आता हल्ली तेवढा टाईमच मिळत नाही मोठी रांगोळी काढायला, छोटीच रांगोळी काढून घेत असते पटकन. आणि इकडे छान असा मस्त टिपक्यांमध्ये गणपती काढलेला आहे, बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर दिसतो असा छोटा मोठा गणपती. आणि खरं तर उद्या चतुर्थी आहे, पण मी आजच रांगोळी काढलेली आहे गणपतीची. खूप सुंदर अशी गणपतीची रांगोळी. परत लक्षात आलं अरे उद्या काढायला पाहिजे होती, पण आजच काढले, जाऊ दे आज गुरुवार आहे. आणि कालचं रुटीन मी काही शेअर केलेलं नाही तुमच्याशी. खूप कंटाळा पण आला होता. संक्रांतीचा सण खूप धावपळीचा असतो आणि 3 दिवसाचा सण असतो तो, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत असं 3 दिवसाचा सण असतो, त्यामुळे खूप धावपळ झाली आणि कामं जास्त पडली की लोड आला की प्रत्येकजण बघा आता दमलेला असणार आहे. प्रत्येक मीच एकटीनं काम केले असं नाही, माझ्यासारखे अनेक सगळ्या जे आहेत ते तुम्ही सण झाला की 2 दिवस तरी रिलॅक्स असा थोडासा आराम करायचा आणि त्यानंतर मग परत जोमाने कामाला लागायचं. तर माझं तर असं असतं, मी एक दिवस सण झाल्यानंतर 1-2 दिवस मी आरामच घेत असते आणि त्यानंतर मी माझ्या रुटीनला किंवा व्हिडिओला स्टार्ट करते. कधीही बघा मला, कारण काय होतं, जास्त मला एक्झरेशन झालं किंवा जास्त माझी धावपळ दगदग झाली की मला प्रत्येक वेळेस असं आहे की मला दुखणं हे येतंच. आणि दुखणं काय असतं माझं, अंगदुखी, पाय दुखायचं, डोकं दुखायचं आणि अंग खूप दुखतं, अशा गोष्टी होतात मला. त्यामुळे मी कुठलाही सण झाला की व्हिडिओलासुद्धा 2 दिवस ब्रेक असतो माझा आणि त्यानंतर मग माझे व्हिडिओ स्टार्ट असतात, माझ्या रुटीनला सुरुवात असते. रुटीन म्हणायला गेलं तर आपले कामं जे आहेत ते रोजच्या रोज आपल्याला करावीच लागतात, पण व्हिडिओ करत नाही मी, एडिटिंग करत नाही. त्यामुळे मी सण झाला की एक अर्ध्या दिवशी आराम घ्यायचा मस्तपैकी दिवसभर आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून आपल्या कामाला किंवा आपल्या रुटीनला जे आहे ते लागायचं. नेहमीप्रमाणे सकाळी लवकर रोज आहे ते 5ला उठावंच लागतं, त्यात काही विशेष नाही आणि त्यात काही बदलही नाही, कारण सकाळी ह्यांना 6:30ला जावं लागतं. त्याआधी मला माझी बरीच कामं आवरून घ्यावी लागतात, आंघोळ वगैरे, कारण ते जायच्या आत ही कामं झालं तर मग मला दुकानामध्ये जायला वगैरे हे होतं. नाहीतर काय होतं, दुकान उघडायचं, त्यानंतर ते कामावरती गेल्यानंतर दुकानात कोण जायचं, मी आंघोळीला गेल्यानंतर दुकान उघडून काय करायचं असं होतं आणि गिऱ्हाईक तोपर्यंत चालू झालेलं असतं. त्यामुळे सकाळी ते कामावरती जायच्या आत मला बरीचशी कामं जी आहेत ते आवरून घ्यायची असतात. इकडे आजसुद्धा शॉर्टकटमध्ये मस्त अशी रांगोळी टाकून घेतलेली आहे. आणि मागच्या आठवड्यात अजिबात हळदीचं लेपन केलं नव्हतं, शुक्रवारी केलं, त्यानंतर केलंच नाही. म्हटलं चला आता सणवार पण झाला आहे, हळदीचं लेपन करून घेऊया. आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे, पण उद्याचं उद्या बघू म्हटलं, पण आज तरी हळदीचं लेपन छान असं सुंदर करून घेतलं. आणि आज जास्त घाई नव्हती, स्वयंपाकाचा ताण नव्हता, त्यामुळे आज सगळं निवांत निवांत जे आहे ते माझं रुटीन आहे. आज सूर्याला पाणी द्यायला म्हणजे सूर्याला जल अर्पण करायलासुद्धा आज खूप उशिरा गेले, 7:30 7:45 वाजले होते मला. हे सगळं खालचं आवरावरी केलं आणि त्यानंतर वरती टेरेसला गेले मी आज. तिकडे मस्त असं छान हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. सुंदर असं दिसतं हळदीचं लेपन केल्यानंतर, त्यावरती रांगोळी तर खूपच सुरेख दिसते. तर असं मागच्या आठवड्यात म्हणजे जवळपास आता मला 10-11 दिवस झालेला असेल उंबऱ्याला लेपन करून. आणि जास्त दिवस उंबऱ्याला लेपन नाही केलं की उंबरा असा पांढरा पांढरा दिसतो. त्यामुळे उंबऱ्याला लेपन हे आठवड्यातनं एकदा तरी झाले की आपल्याला घरात पण छान वाटतं, प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं आणि उंबरासुद्धा बघायला बघा किती सुंदर दिसतो. त्यामुळे असं आठवड्यातनं एकदा तरी उंबऱ्याला लेपन हे झालंच पाहिजे. माझं तर असतं आठवड्यातनं एकदा, प्रत्येक आठवडे माझं असतं, पण एखाद्या दिवशी नाही करणं झालं तर असं होतं बघा.
तर उंबऱ्यावरती छान आणि सुंदर अशी सुरेख रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि उंबऱ्यावरती बघा हळदीचं लेपन केल्यानंतर पांढरी शुभ्र रांगोळी खूप छान उठून दिसते. आणि अशा शुभचिन्हांच्या रांगोळी आपल्या उंबऱ्यावरती रोजच्या रोज असाव्यात. हळदीचं लेपन आपल्याला नाही करणं झालं तरी ठीक आहे, पण आपल्या उंबऱ्यावरती अशा छान सुंदर अशा रांगोळी काढाव्या किंवा पावलं तर माझ्या उंबऱ्यावरती नाहीतीच, मी काढलं तर त्या ह्याच्यावरती काढत असते. कारण माझं काय होतं, उंबऱ्यावरती मी पावलं का काढत नाही, आपण येतो जातो आपल्याच पदराने इकडे तिकडे पुसलं जातो किंवा त्याच्यामुळे मी जास्त करून उंबऱ्यावरती काढत नाही, कारण आपला धक्का लागतो, म्हणजे आपलाच पाय लागू शकतो, त्यामुळे काढत नाही मी. पण बाकीच्या शुभचिन्हांच्या रांगोळी ह्या असतात, आपल्या साडीच्या निऱ्याने वगैरे पुसलं जातं म्हणून नाही काढू वाटत शक्यतो. मस्त अशी सुंदर छान रांगोळी काढून झालेली आहेत. आणि झेंडूची फुलं छोटी छोटी जी आहेत ती मखमल, ती फुलं हळदी कुंकू कलरची इतकी छान दिसतात. आज देवघरातल्या देवांना सुद्धा तीच फुलं वाहिलेली आहेत बघा.
आलेले मस्तपैकी सूर्याला जल अर्पण करायला. तर छान असं सूर्य उगवला आहे. आज थोडासा लेट झाला, खालची कामं करत बसली त्यामुळे थोडा लेट झाला. खालची कामं म्हणजे उंबऱ्याला लेपन वगैरे करायचं होतं, ते सगळं झालं, पूजा वगैरे सगळं, देवपूजा राहिली आता. म्हटलं चला सूर्याला जल अर्पण करून यावं, तोपर्यंत सूर्य बराच वर आला.
सूर्याची पूजा करून आल्यानंतर नित्य देवपूजेला लागली. देवपूजेला सुद्धा खूप वेळ लागतो, एक तासभर तरी माझा नित्य देवपूजेला लागतो. सगळ्या देवांना एक एक करून आंघोळ घालून देवघरामध्ये स्थापन केलेलं आहेत. फक्त आईसाहेब राहिलेले आहेत, आईसाहेबांनाच पाठीमागं ठेवलं. जास्त चोळून वगैरे आंघोळ घालायची म्हटलं की कारण मळवटाचं वगैरे लाल हे होतं आणि उठतं, त्यामुळे मग मस्त असं चोळून आंघोळ घातली की व्यवस्थित असंही होतं. त्यामुळे बाकीचे सगळे देव जे आहेत ते अगोदर आंघोळ घालून देवांना स्नान घालून देवांना त्यांच्या जागेवरती ठेवलं आणि त्यानंतर आता आईसाहेबांना घेतलेलं आहे बघा.
तर मला कमेंट येतात की ताई पूर्ण देवपूजा दाखवत जा, त्यामुळे मग मी अशी तुम्हाला शॉर्टकटमध्ये का होईना पण तुम्हाला पूर्ण मी देवांना आंघोळ कशी घालते हे दाखवण्याचा प्रयत्न करत असते. कारण परत काय होतं की नुसते तुम्ही फुलं वाहून दिवाबत्ती करूनच पूजा करता का असं कमेंट यायला नको, म्हणून मी तुम्हाला दाखवते की मी देव कशा प्रकारे देवांना स्नान घालत असते. तर प्रत्येक देवांना एक एक करून तामणामध्ये स्नान घालत असते मी. पाठीमागंसुद्धा तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळालेलं असेल. आणि त्यामुळे मग काय होतं, व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे शॉर्टकटमध्ये का होईना पण मी आता तुम्हाला दाखवते की मी देवपूजा पूर्ण कशी करते. सगळ्या देवांना स्नान घालून देवघरात सगळे ठेवले. त्यानंतर तुळजाभवानी आईसाहेब, वेडेश्वरी आईसाहेबांना पाठीमागं ठेवलं. त्यानंतर बघा असं मस्त असं मळवट वगैरे भरून त्यांना त्यांच्या जागेवरती स्थापन केलं. तर अशा पद्धतीनं माझी रोजची नित्य देवपूजा असते. त्यामुळे मला देवपूजेला खूप वेळ लागतो. खूप वेळ म्हणजे 1 तास कंप्लीट मला पूजेला बसले की 1 तास कंप्लीट मला लागतो. त्यामुळे अधूनमधून गिराईक आलं की उठावं लागतं. आता पूजेला बसल्यावर एकदा उठायचं नसतं, पण माझं 5-6 वेळा तर उठणं होतंच, कारण आपला बिझनेसच आहे, त्यामुळे आपल्याला उठणं बसणं हे चालूच राहतं. पूजा करत असो किंवा स्वयंपाक करत असो, कधी कधी तर एखादी चपाती भाजत असली तरीसुद्धा मला 2 वेळा तर दुकानात जावं लागतं, असं होतं. त्यामुळे हे सगळे जे आहे ते आपल्याला एकटीच्या मागं व्याप असल्यामुळे हे सगळं होतं. आणि हे सगळं मॅनेज करून मी यूट्यूबवरती डेली व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असते, कारण ते सुद्धा आपलं एक कामच आहे आणि काम कधीही आपलं इमानदारीनं आणि चोखच करायचं असतं. त्यामुळे तेही काम आहे, हेही काम आहे, सगळं कामं बघत बघत, दुकान बघत बघत, घर बघत बघत यूट्यूब चॅनलसुद्धा मी चालवलेला आहे किंवा त्याच्यावरतीसुद्धा माझं सातत्याने रोजच्या रोज व्हिडिओ असतात. आणि हे सगळं जे आहे ते सगळं हे करायला खूप एनर्जी लागते बरं का. त्यामुळे मला कधी कधी असं होतं की खूप जास्त काम पडलं की दुखणं आल्यासारखं येतं, त्यामुळे मी एखादा दिवस मग रेस्ट करते आणि त्यानंतर मग परत सुरुवातीला जोमाने सुरुवात करत असते. असं असतं माझं नेहमी. मग मला कंटाळा आला की मग मी एखाद्या दिवशी व्हिडिओला सुट्टी देते. दुकानाला सुट्टी देता येत नाही, कारण आपल्याला दुकान जे आहे ते कंटिन्यू चालू ठेवावं लागतं. पण एखाद्या दिवशी कंटाळा आला की मग मी व्हिडिओला सुट्टी देते, कारण व्हिडिओ करायला काही नाही, कारण आपण जे घरात कामं करतो तेच दाखवतो. कारण रोजच्या रोज ही आपण जी कामं जी आहेत ती करावीच लागतात. पण कसं होतं, व्हिडिओ करायचा म्हटलं की आपल्याला मोबाईल लावण्यापासून, सेटअप लावण्यापासून सुरुवात असते, त्यामुळे कामाला थोडा वेळ लागतो. म्हणजे ती कमी वेळात कामं होणार असतं तिथं जास्त वेळ लागतो. आणि ते मोबाईल काढायचा, ठेवायचा, परत ट्रायपॉडला लावायचा, हे सगळं जे आहे ते सातत्यानं आपल्याला करत राहावं लागतं. त्यामुळे आपल्या रुटीनला वेळ म्हणजे रोजचं जे कामं असतं त्या कामाला 1 तास लागायचा असेल तिथं 2 तास जातात.
आणि नंतर मग त्यावेळेस आपल्याला एडिटिंग करायची, त्यानंतर आपल्याला तो व्हिडिओ अपलोड करायचा असतो. तर असं होतं. आता बऱ्याच जणांना वाटतं की किती इझी आहे, फक्त का व्हिडिओ करायचा आणि टाकायचा यूट्यूब चॅनलवरती. तर तसं नाही ताईंनो, कारण बऱ्याच जणांना माहिती नसेल ह्याच्या पाठीमागं खूप सारं कष्ट आहे. आणि आपल्याला कसं आहे, आपण कष्ट आपल्याला त्याच्यातनं काहीतरी आपल्याला बेनिफिट मिळतो म्हणूनच आपण पण करतो. काम छोटं असो मोठं असो तेवढंच आवडीनं करायची पहिल्यापासून माझी हे असते, तयारी असते. त्यामुळे हे सुद्धा काम मी तितक्याच आवडीनं करते. हे माझंसुद्धा कामच आहे एक. तर छान सुंदर अशी माझी देवपूजा झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर मग बाकीची कामं करून घेतली की जसं की भांडे घासायची होती स्वयंपाकाची, स्वयंपाक केला, स्वयंपाकाचे भांडे घासले, त्यानंतर कपडे धुतले. आणि आता बराच वेळ झालेला आहे. जर टायमिंग सांगते तुम्हाला मी, आता 12:30 वाजलेले आहेत आणि मी आता वरती आलेले आहे टेरेसला. आता टेरेससुद्धा झाडायला आलेला आहे. खूप दिवस झालं खूप घाण झाली, पण आज काही झाडणार नाही, बघू आता. पण आता मला डाळ वाळू घालायची होती, त्यामुळे तिथली जागा तेवढी स्वच्छ करून घेतली. आणि समर्थ होता तवरच मी ती पोती जी आहे ती सगळी आणून घेतली होती जवळ वरती इथं टेरेसला, कारण एकटीला आपल्याला उचलत नाही. आणि मग मी ही जिन्यातनं कशीबशी तरी इथंपर्यंत ओढत ओढत आणले आणि आता डाळ आणि बाजरी वाळू घातलेली आहे टेरेसला. आता एक एक करून धान्य जे आहे ते आता उन्हामध्ये द्यायचं. ऊन चांगलं पडतं आता इथून पुढे, उन्हाला खूप काही कमी नाही. उन्हाळा आता इथून पुढे चालूच झाला म्हणायचं. एवढा जानेवारी महिना संपला की परत नको नको होतं फेब्रुवारीपासून. हेच ऊन आपल्याला घ्यायला इतकं भारी वाटत होतं. आता थंडीच्या दिवसामुळे उन्हात बसावं वाटायचं, पण आता हेच ऊन आपल्याला नको नको करणार आहे. तर सगळ्या धान्यांना आता खूप दिवस झालं बघा, मी दसऱ्यामध्ये ऊन दिलं होतं, तेव्हापासून मी एकासुद्धा धान्याला ऊन दिलं नव्हतं. पण किडे वगैरे कुठल्याही धान्याला अजिबात लागत नाहीत आपण जर चांगलं कडकडीत ऊन देऊन ठेवलेलं असेल तर. दसऱ्याच्या अगोदर ज्यावेळेस ऊन होतं, हस्ताचं कसलं तरी ऊन म्हणतात त्याला, त्या उन्हात धान्य वाळवलं की कधीही धान्य हे होत नाही आणि म्हणजे खराब होत नाही आणि किडे वगैरे तर नाहीतच. पण ह्या डाळी ज्या असतात ना, ह्या डाळींना जाळ्या वगैरे होतात, त्यामुळे मस्त असं. आणि आता मध्ये पावसाळा गेला, थंडी गेली, त्यामुळे म्हटलं चला आज मस्त असं ऊन पडलेलं आहे आणि डाळी वगैरे सगळ्या उन्हात टाकू.
डाळी उन्हात टाकल्या, बाजरी उन्हात टाकली, तर छान असं सुंदर मस्त ऊन पडले. म्हटलं सगळ्या धान्यांना जे आहे ते आपलं ऊन दिलं. आता एक एक करून रोज आज डाळ आणि बाजरी टाकलेली आहे, आता उद्या ज्वारी आणि गहू टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे दुपारची कामं जी आहेत ती राहिलेली सायलेली कामं जी आहेत ती बघा मी अशा पद्धतीनं दुपारी करत असते. ही घरची डाळ आहे, बघू शकता की ती छान मस्त सुंदर अशी डाळ पडलेली आहे. तर असं दुपारचा वेळ जो आहे तो असा असतो. आता हे अर्धे अर्धे पोती जी आहे ती होती, आता हे अशी मस्त ऊन द्यायला टाकलेली आहेत. एकदा एक दोन ऊन पडली चांगली की परत काढून न्यायचं खाली. तर असं माझं असतं, मस्तपैकी सगळं छान ऊन पडलेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.